आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी जिल्हा तंबाखू मुक्त बनवूया, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे. प्रत्येक विभागाने जबाबदारीने आपले योगदान दिल्यास परभणी जिल्हा तंबाखूमुक्त होईल. जिल्हा तंबाखूमुक्त करण्यासाठी सर्व विभागांनी एकत्रितपणे प्रयत्न करावेत, असे आवाहन परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्हास्तरीय समन्वय समितीच्या बैठकीत केले. या बैठकीस जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अन्न व औषध प्रशासनाचे सहआयुक्त, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता, जिल्हा परिषदेचे अधिकारी, तहसीलदार, शिक्षण व आरोग्य विभाग प्रमुख आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत जागतिक आरोग्य संघटनेचे सल्लागार डॉक्टर ललित सरोदे व मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेचे प्रकल्प समन्वयक अप्पासाहेब उगले यांनी कोटपा कायदा व तंबाखू नियंत्रण उपक्रमाबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समन्वय समितीच्या बैठका घेऊन कोटपा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्याचे निर्देश दिले. तसेच शैक्षणिक संस्थांच्या शंभर मीटर परिसरात पानटपऱ्यावर बंदी घालण्याचे आदेश महानगरपालिका व शिक्षण विभागाला देण्यात आले. तंबाखू व गुटखा सेवन करणाऱ्या तसेच धूम्रपान करणाऱ्या शासकीय कर्मचारी व ग्राहकावर दोनशे रुपयापर्यंत दंड आकारण्याचे व सर्व शासकीय कार्यालयांना तंबाखूमुक्त क्षेत्र घोषित करण्याचेही निर्देश देण्यात आले. पूर्णा शहरात किरकोळ कारणावरून युवकाची हत्या. पूर्णा शहरातील कोळीवाडा परिसरात किरकोळ वादातून एका युवकाचा खून झाल्याची घटना दहा जुलै गुरुवार रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली. पूर्णा शहरातील खंडोबा जवळ ही घटना घडली असून या प्रकरणी तीन जणांविरुद्ध पूर्णा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृत तरुणाचे नाव शेख सलमान शेख गुलाब असे आहे. या प्रकरणी मृताचे भाऊ शेख इम्रान शेख गुलाब यांनी फिर्याद दिली की गुरुवारी रात्री इम्रान शेख हे खंडोबा मंदिरासमोर मित्रासोबत बसलेले असताना भांडण्याचा आवाज ऐकून तिथे गेले. यावेळी गणेश जाधव, सूरज जाधव व शंकर पांढरे हे सलमानावर लाथाबुक्क्यांनी मारहाण करत होते. दरम्यान गणेश जाधव यांनी सलमानच्या डोक्यावर तेथील सवारीच्या अलाव्याने जोरात घाव घातला. त्यामुळे सलमान जागीच कोसळला. नातेवाईकांनी त्याला तत्काळ पूर्णा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर गणेश जाधव, सूरज जाधव आणि शंकर पांढरे यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे नव्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीसनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक विलास गव्हाडे करत आहे. मस्जिदच्या बांधकामास अडथळा आणणारे वीज तारांचा बंदोबस्त करण्याची मागणी. महाराष्ट्र राज्याच्या ऊर्जा मंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांना आज दिनांक अकरा जुलै शुक्रवार रोजी निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सेलू शहरातील बालूर नाका आयशा कॉलनी परिसरात असलेल्या रहिमानिया मस्जिदच्या वरच्या भागात बांधकाम सुरू आहे. मस्जिदच्या जवळील भागात लोंबकळलेल्या अवस्थेत तारांत उच्च दाबाचा विद्युत पुरवठा असल्यामुळे बांधकाम करण्यासाठी होणारा अडथळा दूर करण्याच्या मागणीचे निवेदन आयशा कॉलनी बालूर नाका येथील अरबी मदरसा रहमानिया कमिटी व नागरिकांच्या वतीने ऊर्जा मंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांचे ओ एच डी सुजित पाटील, भारतीय जनता पार्टीचे सेलू तालुका अध्यक्ष गणेश काटकर, सेलू शहराध्यक्ष अशोक शेलार यांना माजी नगरसेवक तथा काँग्रेस पक्षाचे सेलू शहराध्यक्ष पठाण रहीम खान, मौलाना नवीद, मौलाना आरेफ, मौलाना अन्सार, रफीक बागबान, वाहिद खान पठाण, अब्दुल हफीज, इब्राहिम गुत्तेदार, शेख जुबेर, रफीकभाई बेलदार, पठाण लालू खान, गणेश अप्पा, प्रकाश शेरे यांच्या वतीने देण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यात गुरुवारपासून मांस विक्री बंद. परभणी शहरातील जनता मार्केट भागातील कुरेशी मस्जिदमध्ये आज दिनांक अकरा जुलै शुक्रवार रोजी दुपारी परभणी जिल्ह्यातील कुरेशी समाजाच्या वतीने मांस विक्री संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कुरेशी समाजाच्या वतीने येणाऱ्या गुरुवारपासून मांस विक्री बंदचा निर्णय घेण्यात आला. कुरेशी समाज पिढ्यानपिढ्या मांस विक्रीचा व्यवसाय करतात, मात्र मागील काही दिवसापासून मांस विक्री करण्यास मोठ्या अडचणी येत आहे. त्या कारणामुळे आज कुरेशी समाजाच्या वतीने बैठक घेऊन सर्वानुमते येत्या गुरुवारपासून मांस विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. शासनाच्या वतीने जोपर्यंत मांस विक्री संदर्भात ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत परभणी जिल्ह्यात मांस विक्री बंद ठेवण्यात येणार असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले व येणाऱ्या दिवसात बेमुदत उपोषण व आंदोलन करण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले. या संदर्भात लवकरच पुढील बैठक घेऊन निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. आज संपन्न झालेल्या बैठकीस परभणी जिल्ह्यातील कुरेशी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आझाद मैदानावर निवारा बांधकाम कामगार संघटनेचा संप. इमारत व इतर बांधकाम कामगार यांच्या प्रमुख मागण्यासाठी आझाद मैदान बंबई येथे महाराष्ट्र राज्य स्वतंत्र कृती समिती निमंत्रक कॉम्रेड शंकर पुजारी, शेख उस्मान, परभणी जिल्हा अध्यक्ष निवारा बांधकाम कामगार संघटना तथा सहनिमंत्रक महाराष्ट्र राज्य स्वतंत्र कृती समितीचे मुंबई येथील आझाद मैदान येथे भव्य प्रांगणात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून विविध बांधकाम कामगार संघटना संस्थांनी सहभागी होऊन महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने काढलेले दक्षता पथकाच्या चौकशीचे आदेश परिपत्रक कायद्यान्वये मनमानी असून मंडळाच्या मूळ उद्दिष्टानुसार बांधकाम कामगारांची पिळवणूक अडवणूक करणारे आहे. तसेच संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकाराचे हनन करणारे व बांधकाम कामगार यांचा बोगसगिरीचा कसलाही संबंध नसताना ही सर्व जबाबदारी प्रशासनाची असताना बोगसगिरीच्या नावाखाली दक्षता पथक नेमून बांधकाम कामगारांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. यामुळे मंडळांनी काढलेले आदेश रद्द करावेत. यासह बांधकाम कामगारांच्या विषयी विविध तेरा मागण्याचे निवेदन शासनामार्फत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून अंमलात आणण्यासाठी मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन केले. यावेळी महाराष्ट्र राज्य स्वतंत्र कृती समितीचे निमंत्रक कॉम्रेड शंकर पुजारी, शेख उस्मान, परभणी जिल्हाध्यक्ष निवारा बांधकाम कामगार संघटना, शेख शमशुद्दीन व शेख चांद व इतर अन्य पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते. ग्राहकांच्या तक्रारीचे निराकरण करा, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे. प्रत्येक विभागास प्राप्त होणाऱ्या ग्राहकांच्या तक्रारीचे तत्काळ निराकरण करण्याचे निर्देश अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी सर्व विभाग प्रमुखास दिले. जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेच्या मासिक बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आयोजित करण्यात आली होती. बैठकीला जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, ग्राहक पंचायतचे प्रांताध्यक्ष डॉक्टर विलास मोरे, प्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पराशर, कृषी विभागाचे दौलत चव्हाण, आरोग्य अधिकारी डॉक्टर रेवती महाजन, वजन मापे विभागाचे उपनियंत्रक गोपाल कांबळे, महावितरण विभागाचे एस एस कुरैशी, अन्न औषध प्रशासनाचे अनिकेत भिसे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.